नाशवंत देह जाणारा सकळ आयुष्य खातो काळ. सावधान. एकदा जन्माला आलात ना, मृत्यूला कोणीही रोखू शकलं नाही. कितीही तुमच्यात पावर असली तरी देखील कुणीच रोखू शकलं नाही. माणूस सगळ्याची तयारी करतो. मुलाचं लग्न करायचंय, जोरदार तयारी चालली. मुलीचं लग्न करायचंय, जाम तयारी चालली. बंगला बांधायचा आहे, खतरनाक तयारी चालली. गाडी घ्यायची, नियोजन जबरदस्त चाललंय. सगळं नियोजन करतो माणूस, मृत्यूचं नियोजन करत नाही. आणि माणसाने मृत्यूचं नियोजन करावं. म्हणून तर किसी ने खूब कहा मिस्टर सिंगर, ओ अपनी जो सांस है ना, सांस और हाथ में माला है, कुछ पता है?
सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. हे अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. सांसों की माला पे सिमरू मैं
जय हो.
सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. पे सिमरू मैं पी का नाम, पी का नाम,
सांसों की माला पे हे भगवान. हातात माला असावी, माला. जसा आपला श्वास चालतो ना, प्रत्येक श्वासा गणित एक तरी देवाचं नाव आहे. याद करो अपने भगवान को, पता है क्यों? अरे उनके पास से तो आया है और उनके ही पास जाना है, फिर आए हैं क्यों पता है? हे भाड्याने आणलेले, भाड्याने, किराए से लाया है हमने, तो किराया तो देना पड़ेगा. पता है आपको, ये जिंदगी ही
जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, पड़ेगा, पड़ेगा.
आपणच वाजून आपणच गायन करू. माझाच माईक आणि माझाच ऐक. हे जिंदगी तो एक किराए का घर है, मगर महाराज एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. आ, बंगला माझा आहे, गाडी माझा आहे, हे समद माझा आहे. अरे समद खरं आहे रे, हे शरीर बी तुझं आहे. असं कशावरून आणि हा
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, हे देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे बोलून जाते काय आगे. देह हे काळाचे धन कुबेराचे, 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 धन कुबेराचे, धन कुबेराचे.
धन कुबेराच आहे. कुबेर है धन का मालिक, कुबेर. आणि हा देह याचा बाप काळ आहे. याचा निर्माता उचलून घेऊन जाणारा खजिनदार कोण आहे? काळ आहे, काळ. आणि काळ येण्याच्या अगोदर माणसाने तयारी करावी. आज माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, त्यांना भेटायला एकदा नाही, कित्येक तरी वेळेस, हजार वेळेस त्यांना काळ भेटायला आला. काळ, त्याच्यातल्या एका काळाचं नाव सांगू का? आमने सामने लढलेला ज्या काळाचं नाव होतं खान आझम आदिल शाही हेजेब खान अफजल खान. हा. नियोजन कसं असतं बघा, नियोजन. हॅलो, माणसाने प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाचं नियोजन करावं.
ज्यावेळेस अफजल खानाला मारलं ना शिवाजी महाराजांनी, त्यावेळेस गोपीनाथ पंतांनी त्यांना विचारलं, अ, महाराज अहो जोडा कशातच जुळत नव्हता, ना शरीरात, ना उंचीत, ना वयात, ना अनुभवात. अहो ते खान केवढं आणि तुम्ही केवढं, हे कसं काय साध्य केलं बरं तुम्ही? पंत काका, माणसाला कुठल्याही कामात जर जिंकायचं असेल ना तर माणसाने चोख नियोजन करावं. जेवढं तुमच्या कामाचं नियोजन चोख, पंत काका विजय आपलाच. पंत काका तुम्हाला माहितीये विसाजी मुरंबक आठ ढाण्या वाघ, या विसाजी मुरंबक मध्ये खान अफजल खानाच्या उंचीचा, हा थोडा देहाना आहे बारीक, पण जवळजवळ खानासारखाच. खान कुठे मारतो याच्या खबरा चांगल्या आम्हाला आमच्या वकील काकांनी दिल्या होत्या. खानाची मारायची जागा म्हणजे मान, पाठ आणि झालंच तर गळा. या खबरा आमच्या वकील काकाने आम्हाला चांगल्या शोधून दिल्या होत्या. त्यामुळे आम्ही सावध होतो, पूर्ण नियोजनात होतो. आणि हा विसाजी मुरंबक पहा, अफजल खानासारखाच धिप्पाड उंच. आम्ही त्या विसाजी मुरंबकला आमच्या समोर उभा केले आणि आम्ही पाहिले खान यदा कदाचित आमच्या समोर आलाच, जर त्याने आम्हाला पकडलंच तर त्याच्या ताकदीचा, त्याच्या डावाचा अंदाज यावा यासाठी आम्ही इस्तेमाल ह्या विसाजी मुरंबकाचा केला. खान आमच्या पुढे उभा राहिला तर आम्ही त्याच्या गळ्यापर्यंत लागतो का छातीपर्यंत लागतो. त्यांनी जर आम्हाला माघार मिठी टाकली तर आम्ही त्याच्या बगलेला कुठे लागतो. सगळं चोख नियोजन केलं होतं. म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांनी त्यांच्या कामात चोर पंक्चर सुद्धा ठेवलेली. तुम्ही तुमच्या कामात चोर पंक्चर सुद्धा ठेवू नका. विजयाची पताका आपल्याच हातात. विजय विजय अहो विजेते जगापेक्षा वेगळं काही करत नसतात, फक्त विजेता वेगळेपणानं काहीतरी करत असतो, म्हणून तो विजेता ठरत असतो. विठाला. अफजल खानाच्या भेटीला जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अजून नियोजन केलं. भवानी मातेच्या समोर गेले. काशी सगळे सगळे सरदार, येसाजी कंकाय, कोंडाजी कंकाय, सोनोपंत डबीर आहेत, मोरोपंत आहेत, मासाब जिजाऊ, बहिर्जी नाईक आहे, तानाजी मालुसरे, येसाजी कंकाय, खासे खासे सगळे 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 तयार आहेत.
सगळ्यांना नियोजन सांगितलं आणि जगदंबा मातेच्या दरबारात आऊसाहेबांनाही सांगितलं, आऊसाहेब हा अफजल खानाचा हा महाराक्षस आऊसाहेब हा आमच्यासाठी काळ बनून आलाय. नव्हे फक्त आमच्यासाठी नाही, या बुलंद रयतेसाठी काळ बनून आलाय. पण आऊसाहेब याच्या छाताडावर पाय देऊन त्याचा काळ आम्ही बनवू. पण आऊसाहेब यदा कदाचित जर डाव पलटलाच तर बाल बाल शंभूराजे आमच्या जागी त्यांना तख्तावर बसवावे आणि इतमामाने आपण स्वतः राज्य चालवावे. नेताजी पालकर, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी, येसाजी, गोमाजी, चिमाजी, रंगोजी, तुम्ही सगळे अगदी सगळ्याची सगळ्यांनी आमच्या संभाजी राजाला राजा म्हणूनच आपले स्वराज्य चालवावे. राजासाठी रयत नाही, रयतेसाठी राजा आहे. भविष्यात यदा कदाचित आम्ही जर खानाच्या हातून मेलोच, ओ राजा असं असं वांगाळ वाटत बोलू नका. नाही पंत काका, मृत्यू कोणाला टळलाय? मृत्यू देवाला टळला नाही, ऋषी मुनींना टळला नाही, साधू संतांना टळला नाही, रणांगणात युद्ध करणाऱ्या महापुरुषांना देखील टळला नाही. तो आम्हास तो कैसा टळेल? आमचा मृत्यू जर यदा कदाचित आमच्या नियतीनं खान अफजल खान या राक्षसाच्या हातूनच लिहिलेला असेल तर यदा कदाचित आम्ही तेथे धारातीर्थ पडू. पण भवानी मातेची आण घेऊन आम्ही सांगतो, आई अंबे जगदंबे, आज येतो, आज तुझा आशीर्वाद घेऊन आम्ही येतो. आणि या वक्ताला आई अंबे जगदंबे आम्ही तुमच्या कमल चरणावरती नतमस्तक होऊन आम्ही तुम्हाला शब्द देतो, या स्वराज्याचा भगवा शेवटच्या श्वासापर्यंत फडकावा यासाठी अफजल खानाचा कोतळा घालूनच बाहेर आम्ही माघारी येतो. आऊसाहेब, आऊसाहेब शरीराच्या माध्यमातून शरीर जन्म घेतात. तुम्ही काय आमचा मृत्यू वाचवणार? पण एकदा काळाने उडी टाकली ना आऊसाहेब, कोणी कोणाला थांबू शकत नाही. पण आऊसाहेब खरं सांगू, आमचे संत बोलले, आम्ही योद्धा आहोत, योद्धा. बर का गणेश महाराज, मी योद्धा आहे आणि योद्ध्यांना कधी घरामध्ये गोधड्यात मरायचं नसतं.
योद्ध्यानं रणांगणात मरायचं असता आणि एकदा एकदा रणांगणात धारा तीर्थ पडला की मग मात्र त्याला दोन गोष्टी प्राप्त होतात. एक, देव लोकात त्याला जागा मिळते आणि मृत्यू लोकामध्ये त्याला कीर्ती मिळते. कीर्ती.
तुका म्हणे एक मरण तिसरे, तुका म्हणे एक मरण तिसरे, तुका म्हणे एक मरण तिसरे, तुका म्हणे एक मरण तिसरे. उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती माई दुःखाची जल, कीर्ती माई दुःखाची जल, कीर्ती माई दुःखाची जल, कीर्ती माई दुःखाची जल.
जय हो.
तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमाची उरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, कीर्ती मागे मागे.
तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमाची उरे, माग काय उरावं?